हिंगोलीत ठाकरे गटाचे महायुती सरकारविरोधात आंदोलन. हिंगोली गांधी चौक येथे ठाकरे गटाच्या वतीने महायुती सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. भ्रष्टाचारी मंत्र्याची हकालपट्टीच्या मागणीसाठी जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील व संदेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. यावेळी माजी आमदार संतोष टारफे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
कोकाटेचं करायचं काय? कोकाटेचं करायचं काय? बुवाबाजी करणाऱ्या गोगावलेचं करायचं काय? बुवाबाजी करणाऱ्या गोगावलेचं करायचं काय? जय भवानी! जय भवानी! अरे डान्स बारवाला कदमचं करायचं काय? अरे डान्स बारवाला कदमचं करायचं काय?
जे बुवाबाजी करणारे गोगावले, त्याच्या निषेधार्थ यज्ञ आहे. महाराष्ट्र शासनाला धडा शिकवण्यासाठी या ठिकाणी राज्यभर आंदोलन चालू आहे. हजारोच्या संख्येने शिवसैनिक उपस्थित आहेत. कलंकित मंत्र्याचे राजीनामे झाले पाहिजे. कपडे बदलले आणि खाते बदललेले आहेत फडणवीस सरकारनं. त्या सरकारचा निषेध करतो आणि आजपासून आंदोलनाला सुरुवात झाली आहे. येत्या 8 ते 10 दिवसात जर मंत्र्याचे राजीनामे दिले नाही, राजीनामे जर घेतले नाही फडणवीस सरकारनं, तर निश्चितच त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील. संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरेल आणि याची सर्वस्वी जबाबदारी फडणवीस सरकारवर आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादाच्या सरकारवर राहील.
माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज जनाक्रोश मोर्चा आंदोलन या ठिकाणी आहे. आज तुम्ही बघितलं असेल, ज्या पद्धतीनं गोगावलेचं तुम्ही बघितलं असेल, तिथं आम्ही होमहवन इथे केलेलं आहे की मंत्री होण्यासाठी एखाद्या मांत्रिक तांत्रिकला बोलून होमहवन करून त्यांनी स्वतःची पूजा करून घेतली होती. तुम्ही हे पण बघितलं असेल की देशाचा, आपल्या महाराष्ट्राचा कृषी मंत्री त्या आपल्या भवनामध्ये जिथं पवित्र असं आपण देव तिथं मंदिर मानतो, त्या ठिकाणी पत्ते खेळताना बघितलं असेल. आणि गायकवाड तुम्ही बघितलं असेल की आम्हाला जेवायला चांगलं का देत नाही म्हणून त्या तिथल्या त्या कर्मचाऱ्याला, त्या हॉटेलमध्ये त्या कॅन्टीनवाल्याला मारताना तुम्ही त्या ठिकाणी बघितलं असेल. एवढी मजुरी यांना आलेली आहे. आणि योगेश कदम जे मंत्री आहेत, त्यांचं तुम्ही डान्स बार बघितलं असेल. ते मंत्री सगळे भ्रष्ट मंत्री आहेत. संजय शिरसाटचं तुम्ही उदाहरण घ्या, त्या ठिकाणी मुजुराची बीडी हातात धरून लुंगीवर बसून पैशाची बॅग खोके घेऊन तिथे त्या ठिकाणी बसला. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि हे जे भ्रष्ट मंत्री आहेत यांची हकालपट्टी झाली पाहिजे, यांचा राजीनामा झाला पाहिजे, या मागणीसाठी आमचं हे आंदोलन आहे.